नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे जिंतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली अठ्ठावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तेल्हारा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे नव्वद क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे औरदा शहजानी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे अडुसष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्र्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे एस टी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे चार क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.